नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचे व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये आता बऱ्याच चॅनलच्या माध्यमातून माहिती मिळत आहे की magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये Sri Savitri solar private limited कंपनीचा वेंडर आज दुपारी 2 वाजता वेंडर लिस्टमध्ये ॲड झाला असं सगळीकडून माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, ही कंपनी खरंच magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये ॲड झालेली आहे का, त्याच्या मागची सत्यता काय आहे? आणि मित्रांनो, समजा ही कंपनी magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये ॲड झालेली असेल तर मित्रांनो, त्याची आपल्या प्रत्येक शेतकरी मित्रांना माहिती असणं आवश्यक आहे. कारण त्या कंपनीमध्ये समजा एखाद्या शेतकऱ्याने ती कंपनी सिलेक्ट केली तर त्यांना सिलेक्ट करून ती कंपनी कशा पद्धतीने मटेरियल प्रोव्हाइड करणार आहे, समजा सोलर प्लेट्स असतील, त्याच्यानंतर मोटर आहे, स्ट्रक्चर आहे, ते कोणत्या कंपनीचं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करणार आहे, ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या Technical Gopal Patil चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून आपल्या शेतकरी मित्रांनी अर्ज केलेले आहेत आणि त्यांनी 1.5-2 महिन्यापासून पेमेंट देखील केलेले आहे आणि त्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे वेंडर लिस्ट कधी येणार आहे. तर मित्रांनो, मागे आता 2-3 दिवसापूर्वी एक कंपनी आलेली होती, प्रीमियर एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड. तर मित्रांनो, ही जी कंपनी होती ती पोर्टलवरती फक्त 3 ते 4 तास फक्त पोर्टलवरती दिसली. त्याच्यानंतर आपल्या ज्या महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांनी ती कंपनी लवकर सिलेक्ट केली आणि तिचा जो कोटा होता मित्रांनो तो पूर्णपणे संपला. त्याच्यामुळे ती कंपनी देखील magel tyala solar कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरून गायब झाली. आणि मित्रांनो, त्यानंतर प्रत्येक शेतकरी मित्राला प्रतीक्षा होती ती म्हणजे आता नवीन वेंडर कधी येणार आहेत. तर मित्रांनो, आता सगळ्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की Sri Savitri solar private limited company ही आज दुपारी 2 वाजता पोर्टलवरती आली. परंतु मित्रांनो, आमच्या जिल्ह्यात तरी ही कंपनी पोर्टलवरती दिसली नाही आणि तुमच्या जिल्ह्यात जर ती कंपनी पोर्टलवरती दिसली असेल मित्रांनो तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्या प्रत्येक शेतकरी मित्राला त्याची माहिती मिळेल. आणि समजा मित्रांनो, ही कंपनी जर ॲड झालेली असेल तर मित्रांनो, ही कंपनी आपल्या शेतकरी मित्रांना जे स्ट्रक्चर देणार आहेत, मोटर देणार आहे, कंट्रोल देणार आहे, ते कोणत्या कंपनीचं देणार, प्रोव्हाइड करणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती सांगतो. तर मित्रांनो, श्री सावित्री कंपनी जी आहे ही कंपनी तेलंगणामधील हैदराबादला याचा प्लांट आहे. मित्रांनो, ही कंपनी जी आहे ती कंपनी सोलर पॅनल बनवण्याचं काम करते. आणि मित्रांनो, ही जी कंपनी आपल्याला आता शेतकरी मित्रांनी समजा सिलेक्ट केलेली असेल तर मित्रांनो, त्या शेतकरी मित्राला ते स्ट्रक्चर जे आहे मित्रांनो ते श्री सावित्री सोलर कंपनीचंच मिळणार आहे. म्हणजे त्यांचे जे प्लेट्स आहेत ते Sri Savitri solar private limited कंपनीच्या मिळणार आहेत. आणि मित्रांनो, जे कंट्रोलर आहे आणि जे मोटर आहे ती रोटोसोल किंवा रोटोमॅक कंपनीची त्या ठिकाणी ते प्रोव्हाइड करतील. आणि मित्रांनो, की कमेंट करा की ही कंपनी खरोखर आलेली आहे का. धन्यवाद.